नमस्कार, Techno Lab Marathi या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो शब्द आपण रोज 10 ते 15 वेळा तरीच बोलत असणार. मोबाईल डेटा संपला, डेटा बॅकअप घ्यावा लागेल, डेटा हॅक केला, डेटा एंट्रीचं काम आहे, डेटा लीक झाला, डेटा, डेटा आणि डेटा. मग हा डेटा म्हणजे काय? आजचा डिजिटल जग डेटाशिवाय चालू शकत नाही, म्हणून डेटा समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. डेटा म्हणजे माहिती. कोणतीही गोष्ट जी आपण साठवू, मोजू किंवा वापरू शकतो. अजून प्रक्रिया न केलेली, फक्त जमा केलेली माहिती म्हणजे डेटा. ही माहिती छोटे छोटे तुकडे करून साठवली जाते. हे छोटे तुकडे म्हणजे डेटा. डेटा म्हणजे कोणत्याही प्रकारे गोळा केलेली कच्ची माहिती. कच्ची माहिती म्हणजे अजून प्रक्रिया न केलेली, न मांडलेली, न समजावलेली माहिती. ही माहिती फक्त गोळा केलेली असते. एका सोपं उदाहरण पाहूयात. आज 32 अंश सेल्सिअस तापमान आहे. जेव्हा या डेटावर विचार, तुलना किंवा विश्लेषण करतो, तेव्हा त्यातून इन्फॉर्मेशन, माहिती तयार होते. आज खूप उष्णता आहे. एखा माहिती, डेटावरून निष्कर्ष. हा डेटा ऑनलाईन किंवा ऑफलाईन सुद्धा असू शकतो. Offline data. Offline data म्हणजे अशी माहिती जी गोळा करण्यासाठी किंवा वापरण्यासाठी इंटरनेटची आवश्यकता नसते. हा डेटा सहसा कागदावर किंवा एखाद्या उपकरणाच्या स्थानिक मेमरीमध्ये साठवलेला असतो. उदाहरणा 1. हजेरी पत्रक, अटेंडन्स रजिस्टर. शाळेत किंवा ऑफिसमध्ये पेनने नोंदवलेली हजेरी. दुसरे, जनगणना. सरकारी कर्मचारी जेव्हा घरोघरी जाऊन माहिती फॉर्मवर लिहून घेतात. ऑफलाईन डेटाचे मुख्य वैशिष्ट्ये. 1. इंटरनेटची गरज नाही. वायफाय किंवा मोबाईल डेटाशिवाय कुठेही वापरता येतो. दुसरे, अतिशय वेगवान. डेटा थेट उपकरणातून उघडत असल्याने बफरिंग होत नाही. तिसरे, पूर्ण सुरक्षा. इंटरनेटशी संबंध नसल्याने हॅकिंगचा धोका नसतो. 4. खर्चात बचत. मोठ्या फाईल्स डाउनलोड करण्यासाठी किंवा ऑनलाईन स्ट्रीम करण्यासाठी डेटा पॅकचा खर्च होतो. 5. शाश्वती. इंटरनेट बंद पडले तरी तुमचे काम थांबत नाही. ऑनलाईन डेटा. ऑनलाईन डेटा म्हणजे अशी माहिती जी इंटरनेट किंवा नेटवर्कद्वारे उपलब्ध असते. हा डेटा तुमच्या स्वतःच्या फाईल्स, वही किंवा पेपरवर साठवण्याऐवजी इंटरनेटवरील सर्व्हर्सवर, ज्याला आपण क्लाउड म्हणतो, साठवलेला असतो. उदाहरणा 1. सोशल मीडिया, फेसबुक, इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सॲपवरील तुमचे मेसेजेस आणि फोटो. 2. बँकिंग. नेट बँकिंग किंवा UPIद्वारे होणारे व्यवहार.
ऑनलाईन डेटाची मुख्य वैशिष्ट्ये. इंटरनेटची गरज. हा डेटा वापरण्यासाठी किंवा त्यामध्ये बदल करण्यासाठी इंटरनेट कनेक्शन अनिवार्य असते. प्रवेश. तुम्ही जगाच्या कोणत्याही कोपऱ्यातून कोणत्याही उपकरणाद्वारे तुमच्या खात्यात लॉग इन करून हा डेटा पाहू शकता. सुरक्षा. हा डेटा क्लाउडवर साठवलेला असल्याने तुमचा फोन किंवा लॅपटॉप खराब झाला किंवा हरवला तरी तुमची माहिती सुरक्षित राहते. Real time update. हा डेटा सतत अपडेट होत असतो. उदाहरणार्थ, शेअर बाजारामधील किमती किंवा क्रिकेटचा score. Data versus information. Data म्हणजे कच्ची माहिती, अजून नीट समजलेली नसते. इन्फॉर्मेशन, डेटावर विचार केल्यावर जे समजतं ती म्हणजे माहिती. आता पाहूया की डेटा कशा स्वरूपात साठवला जातो. संगणकाच्या भाषेत डेटा 0 आणि 1 या स्वरूपात साठवला जातो. तो मोजण्यासाठी KB, MB, GB आणि TB सारखी एकके वापरली जातात. 1 KB 1224 bytes, 1 MB 1224 KB, 1 GB 1224 MB, 1 TB 1224 GB, 1 PB 1224 TB, 1 EB 1224 PB. Data अनेक प्रकारचा असतो. आकड्यांचा डेटा, शब्दांचा डेटा, चित्रांचा डेटा, ध्वनी आवाजाचा डेटा, व्हिडिओ डेटा. आता पाहूयात डेटा कुठे साठवला जातो. Mobile memory, computer, pen drive, hard disk, cloud, database अशा अजून बऱ्याच पद्धतीमध्ये डेटा साठवला जातो. पुढे आहे डेटा कुठे वापरला जातो. Mobile apps, banking and UPI, social media, AI and machine learning, government records, education and exams. आता पाहूयात डेटाचे प्रकार. मराठीत खूप सोप्या भाषेत. 1. स्वरूपानुसार. 2. स्रोतानुसार. 3. स्वरूपानुसार आधुनिक पद्धत. सार. संगणकातील डेटा प्रकार. 1. स्वरूपानुसार numerical, text, image, audio, video. 2. स्रोतानुसार primary data, secondary data. 3. स्वरूपानुसार आधुनिक पद्धत. A. Structured data, table, Excel, database, सहज शोध व विश्लेषण. B. Unstructured data, photo, video, social media, जास्त डेटा पण अवघड विश्लेषण. C. Semi structured data, JSON, XML, email, ॲप्समध्ये वापर. 4. संगणकातील डेटा प्रकार. इंटिजर 10, 35, फ्लोट 12 दशांश, character A, string India, Boolean true false, date time. आज आपण शिकलो डेटा म्हणजे काय, डेटाचे प्रकार आणि तो कसा मोजला जातो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच टेक्निकल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. AI वापरा, स्मार्ट बना. धन्यवाद.